आज आपण बघणार आहोत अगदी 15 ते 20 मिनिटात तयार होणारी कमी तेलकट, बिना सोडा बिना इनो वापरता एकदम कुरकुरीत मूगडाळ भजी. 1 कप मुगाच्या डाळीपासून बिना सोडा एकदम कुरकुरीत मूग डाळ भजी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कुरकुरीत मुगाची भजी बनवण्यासाठी मेजरिंग कपने 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात मुगाची डाळ घेतलेली आहे. आता मुगाच्या डाळीऐवजी सालासकट मुगाची डाळ मिळते किंवा अख्खे मूग मिळतात ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. त्याला थोडा भिजायला जास्त वेळ लागतो आणि मुगाची डाळ भिजायला तसा कमी वेळ लागतो. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि भरपूर पाणी घालून एक 10 मिनिटांसाठी आपण डाळ भिजत घालणार आहोत. अगदी पटकन हवं असेल तर यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. एक 3 ते 4 मिनिटात डाळ भिजून तुम्हाला तयार मिळेल. आपण साधं पाणीच घालून साधारणतः एक 10-12 मिनिटांसाठी भिजत ठेवलेली होती. डाळ छान भिजल्यानंतर पुन्हा आणखीन एका पाण्याने धुवून यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि थोडीशी डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे, कारण मिक्सरचं भांडं लहान असल्यामुळे 2 बॅचमध्ये आपण डाळ करून घेणार आहोत. यामध्ये एक 5-6 हिरव्या मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. 1 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. जर आवडत असेल तर 5-6 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे, याने आपली भजी चवीला अगदी छान होते. अर्धा चमचा साधं जिरं घेतलेलं आहे. कमीत कमी पाणी वापरून आपल्याला ही छान रवाळ पेस्ट फिरवून घ्यायची आहे. आता इतकी पेस्ट करण्यासाठी मी फक्त एक 4 ते 5 चमचे पाणी वापरलेलं आहे आणि अगदी बारीक न करता थोडीशी रव्याप्रमाणे किंवा रवाळ आपल्याला ही पेस्ट फिरवून घ्यायचं आहे. खलबत्ता किंवा पाटा वरवंटा असेल तर त्यावर केलं तरीसुद्धा चालू शकेल. असं हे आपण छान रवाळ करून घेतलेलं आहे आणि एका सेपरेट भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. बघू शकता भांड्यामध्ये काढताना पटकन पडत नाही इतपत हे पीठ आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. उरलेली डाळसुद्धा आपण अजिबात पाण्याचा उपयोग न करता छान बारीक फिरवून घेतलेली आहे आणि ही सुद्धा या भांड्यामध्ये आपण काढून घेतलेली आहे. बऱ्याच ठिकाणी मूग डाळ भजी छान फुलण्यासाठी, मस्त कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये सोडा किंवा इनो वापरला जातो. आपण तसं अजिबात केलेलं नाही. तर याला चमचाने, बीटरने किंवा अगदी हाताने सुद्धा आपण एक 5 मिनिटं असं छान फेटून घेणार आहोत. म्हणजे याचा रंग थोडासा पांढरा होतो आणि पीठ आतून छान हलकं होतं. तुम्ही कधी असं करत नसाल तर एकदा नक्की करून बघा. असं पीठ केल्यामुळे आपली भजीला सोडा किंवा इनो घालावा लागत नाही, छान ते हलकं होतं आणि आपली भजी फुलायला मदत होते. असं 5 मिनिटं आपण करून घेतलेलं आहे. असं हे छान पीठ आपलं तयार झालेलं आहे. अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर अर्धा कप बारीक चिरलेला पालक घातला तरी सुद्धा चालू शकेल, आणखीन जास्तही पौष्टिक होईल. थोडंसं फेटून घेतलेलं आहे. आता हे पीठ तुम्ही बघू शकता सुरुवातीपेक्षा थोडंसं पांढऱ्या रंगावर आणि छान हलकं फुलकं झाल्यासारखं तुम्हाला दिसत असेल. असं पीठ आपल्याला फेटून घेणं गरजेचं आहे. अगदी सगळ्या शेवटी जेव्हा तुम्हाला भजी करायची आहे तर सारख्याच कपने अर्धा कप किंवा 50 ग्राम प्रमाणात तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. याने भजी तुमची छान हलकी आणि कुरकुरीत होते, शिवाय याला छान बाइंडिंगसुद्धा येतं. तुमच्याकडे तांदूळाचं पीठ नसेल तर ज्वारीचं पीठ वापरू शकता किंवा बारीक रवा वापरला तरीसुद्धा चालू शकेल.
छान एकजीव करून घेतलंय. आता तुमचं हे पीठ हलकं झाले की नाही हे बघण्यासाठी वाटीमध्ये पाणी घ्यायचंय. पिठाचा छोटा गोळा घेऊन पाण्यावर घालायचा आहे. असा पाण्यावर तरंगायला लागला की पीठ तुमचं 100% हलकं झालेलं आहे असं समजावं. बघू शकता पिठाचा गोळा असा छान पाण्यावर तरंगतोय, याचा अर्थ पीठ तुमचं अगदीच हलकं झालेलं आहे. पिठाचा गोळा पाण्यावर तरंगत नसेल तर आणखीन थोडंसं तुम्हाला फेटून घ्यायचं आहे. दुसरीकडे भजी तळण्यासाठी कढईमध्ये छान कडकडीत आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. आता फायनली तेल छान गरम झालेलं आहे. भजी सोडायला आपण घेणार आहोत. आता हाताला थोडंसं पाणी वगैरे लावून घ्यायचं आहे. छोटा छोटा आपल्याला गोळा तेलामध्ये सोडत जायचा आहे. भजीचा गोळा असा पिठावर सोडला की पटकन तेलावर तरंगतो, याचा अर्थ तुमची भजी आतमध्ये किंवा आतपर्यंत अगदी छान हलकी फुलकी झालेली आहे. जर तळाला जाऊन किंवा तेलाच्या खाली जाऊन बसत असेल तर पीठ तुमचं थोडंसं घट्ट झालेलं आहे. खाताना घशाला टोटरे लागू शकतात किंवा घट्ट भजी तुमची तयार होऊ शकते. तर या पद्धतीने तुम्ही भजी नक्की करून बघा. मोठ्या आचेवरच साधारणतः वर खाली करत एक 2-2.5 मिनिटं आपण भजी थोड्याशा लाईट सोनेरी रंगावर छान तळून घेणार आहोत. खूप जास्त याचा रंग बदलायचा नाही. बघितलं बाहेरून एकदम कुरकुरीत आतून छान जाळीदार तुमची भजी तयार होणार आहे. आणि अगदी सारख्याच पद्धतीने उरलेली दुसरी बॅचसुद्धा किंवा दुसरा घाणा आपण तेलामध्ये घातलेला आहे आणि सेम पद्धतीने आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर हिरव्या सालाची मूग डाळ किंवा अख्खी मूग डाळ घेत असाल तर रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे आणि सकाळी भजी केली डायरेक्ट तरीसुद्धा चालू शकेल. तर आपण घेतलेल्या जिन्नसात भरपूर किंवा सगळ्या कुटुंबासाठी अगदी पोटभर ही भजी तयार होते. घेतलेल्या पिठात फक्त थोड्याशा पिठाची आपण भजी तयार केलेली आहे. बाहेरून मस्त कुरकुरीत, शिवाय खूप कमी तेलकट, आतून छान हलकी फुलकी आणि जाळीदार तुमची ही मूग डाळ भजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. या सगळ्या ट्रिक्स आणि टिप्स वापरून ही भजी तुम्ही नक्की करून बघा. कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.